नमस्कार डिअर फ्रेंड्स. कॉम्पिटिशनच्या या जगामध्ये जिथे आपल्या सर्वांमध्ये टॅलेंट असणं गरजेचं आहे, तर तितकंच गरजेचं आहे की आपण आपलं शरीरही फिट ठेवलं पाहिजे, म्हणजे फिटनेसही तेवढीच गरजेची आहे. एक उत्तम निरोगी आणि सुदृढ शरीर आयुष्याच्या कुठल्याही वळणावर सदैव तुम्हाला मदत करतं आणि भविष्य काळामध्ये येणारा जो काही कठीणाई आहे, कुठल्याही प्रकारचं संकट आहे, त्याला सामना करण्याची ताकदसुद्धा देतं. आजकालची एक ग्लोबल समस्या जी भारतामध्येही खूप जास्त प्रमाणात मिळते, याचे पेशंटही भरपूर आहे आणि लहान मुलांपासून ते मध्यम वयाचे जे पेशंट आहे याचे सर्वात जास्त सापडतात आणि छोटे मोठे काम करतानाही अशा लोकांना जो सर्वात जास्त त्रास होत असतो ते आहे वाढलेल्या पोटाचे. म्हणजे असे पेशंट ज्यांचा पोटाचा घेर फार जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि खूप जास्त प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे gym, exercise, diet plan, Zumba, green tea आणि इतरही उपचार वगैरे करूनही त्यांचं पोट कमी होत नाही. त्यांचा प्रश्न असतो की वाढलेला जो पोटाचा घेर आहे तो कमी का होत नाही. तर डिअर फ्रेंड्स, जर आपण फर्स्ट टाईम दर्शक असाल आणि आपल्यालाही जर एक महिन्यामध्ये तुमच्या शरीराचं पोटाचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल, वाढलेला पोट कमी करायचं असेल, वाढलेला जो सीटचा आकार आहे तो कमी करायचा असेल, तर आजचा टॉपिक हा जो छोटा टॉपिक आहे तो अजिबात मिस करू नका. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील सोळा वर्षापासून एक प्रॅक्टिसिंग फिजिशियन आहे जो वेगवेगळ्या क्रॉनिक आजारांवर आयुर्वेदिक मेडिसिनच्या साह्याने यशस्वीरित्या ट्रीटमेंट करतो. आपले कुठलेही आजारासंबंधी, औषधांसंबंधी जर प्रश्न, क्वेरीज असतील तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता कमेंट सेक्शनमध्ये, आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय करू. तर जो आपण आजचा मी उपाय सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला, तो कुठल्याही औषधी विना आहे. फक्त आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये छोटा मोठा बदल घडवून आणायचा आहे, ज्यांनाही पोटाचा घेर एका महिन्यामध्ये कमी करायचा असेल. प्रयत्न थोडासा कठीण आहे, बट दहा ते पंधरा दिवसांनी या एक महिन्यामध्ये अतिशय सोपा वाटायला लागतो. फक्त व्यक्तीमध्ये जिद्द आणि चिकाटी पाहिजे की त्याला पोटाचा घेर कमी करायचा आहे आणि त्यासोबतच वजनही कमी करायचं आहे. जर आपण हे एक महिन्यामध्ये पूर्ण काटेकोरपणे आणि स्ट्रिक्टली फॉलो केलं तर बारा ते पंधरा किलो वजन हमखास आपलं कमी होतं आणि पोटाचाही जो घेर आहे तो चार ते पाच इंचाने आरामात कमी होतो. टॉपिक स्टार्ट करूया आपण. डिअर फ्रेंड्स, खूपशे पेशंट विचारतात की जेव्हाही आम्ही एक्सरसाइज वगैरे केली, खूपशे प्लॅन वगैरे केलेले आहेत, तर शरीराचा जो वाढलेला इतर भाग होता तो कमी झाला, बट पोट का कमी झालं नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो विसरल फॅट. विसरल फॅट ही ती असते जी आंतरिक स्वरूपामध्ये उत्पन्न झालेली चरबी असते, म्हणजे पोटाच्या आतून उत्पन्न झालेली चरबी, जे महत्त्वाचे अवयव पोटाच्या कोशामध्ये आहे. उदाहरणार्थ लिव्हर, इंटेस्टाईन झाले म्हणजे आपले आतडे, किडनी झाली, स्प्लीन वगैरे झाली, या या इथे चरबीचा शिरकाव होतो, म्हणजे मेदाचा शिरकाव होतो आणि हळुवारपणे चरबी तिथे साचत राहते आणि पोटाचा जो आकार थोडा वाढलेला आहे तो आणखी मोठा झाल्यासारखा दिसतो. त्यामुळे हे पोट कुठल्याही प्रकारचे यत्न केल्यानंतर कमी होत नाही. याला मेजर चेंजेस शरीरामध्ये तुम्हाला करायची गरज असतात.
कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट सक्सेस होण्यासाठी डॉक्टर तीन निष्कर्ष पेशंटसमोर ठेवत असतात किंवा त्यांच्या मनात ते असतात. ते आहे औषधी, आहार आणि विहार. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कुठल्याही प्रकारची औषधी न वापरता आपण पोटाचा घेर कमी करणार आहेत, सोबतच वजनही कमी करणार आहे, तर आपल्याला फक्त आहारावर आणि विहारावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. तर जसं की मी बोललो की चार ते पाच पॉईंट राहतील जो ज्यात आपल्या जीवनशैलीमध्ये बिझी शेड्यूलमध्ये हलकासा बदल करून आपल्याला जर तुम्ही या पाच पॉईंटचा फॉलो केला तर नक्की तुमचं वाढलेलं पोट जे आहे तिसाव्या दिवशी म्हणजे महिन्याच्या शेवटी आरामात कमी तुम्हाला झालेलं दिसेल. तर सर्वात पहिला पॉईंट कुठला आहे मित्रांनो तो जाणून घेऊ. आपल्याला जो सर्वात महत्त्वाचा बदल आपल्या आयुष्यामध्ये करायचा आहे पोट कमी करण्यासाठी तो आहे डे वनपासून पाण्याचा. पाणी एक महत्त्वाचं एलिमेंट आहे नेचरमध्ये आणि ह्युमन बॉडीमध्ये सुद्धा. ह्युमन बॉडीचा म्हणजे माणसाच्या शरीराचा बहुतांश भाग पाण्याने बनलेला आहे. तर ज्यांनाही पोट कमी करायचं आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे, यांनी अर्ली मॉर्निंग रोज सकाळी टॉयलेटहून फ्रेश झाल्यानंतर दोन ग्लास जे आहे गरम पाणी घ्यायचं आहे लिंबू टाकून. जर लिंबू टाकून जमत नाही तरी दोन ग्लास तुम्ही गरम पाणी घेऊ शकतात. फक्त एकट्या गरम पाण्याने जे आहे तीन ते चार किलो वजन हमखास कमी होतं आणि पोटाचा वाढलेला आकार आहे, सीटचा आकार आहे, तोही कमी होत असतो. या पाण्याचाच वापर आपल्याला दिवसभर करायचा आहे. पाणी जे आहे तीन लिटरच्या वरती दिवसामध्ये गेलं नाही पाहिजे, म्हणजे तीन लिटरमध्ये आपला दिवस आपल्याला भागवायचा आहे. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटतं डिअर फ्रेंड्स, ज्यांचा हेवी वर्क आहे त्यांना अर्ध्या लिटरचं आपण थोडं वर खाली मार्जिन देऊ शकतो, पण तीन लिटरमध्ये हे बसायचं आहे. जेव्हाही तुम्ही जेवण सुरू करतात तर असं करायचं आहे की जेवण सुरू करण्याच्या आधी दीड ते दोन ग्लास आपण पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि रात्रीचंही जेव्हा आपण जेवण सुरू करतो तेव्हाही आपल्याला दीड ते दोन ग्लास कोमट पाणी लिंबू टाकून घ्यायचं आहे. दुपारच्या जेवणालाही आपल्याला तेच करायचं आहे. पाणी पिण्यासाठी मी याच्या आपल्याला सांगितलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आयुर्वेदामध्ये पोटाचे चार भाग सांगितले, ज्याच्यात दोन भाग आपल्याला अन्नाने भरायला सांगितले, एक भाग पाण्याने आणि एक भाग वायूसाठी रिकामा ठेवायला सांगितला आहे. हा वायू जठराग्नीच्या साहाय्याने अन्न पचवायला मदत करतो आणि शरीराला पोषण देत असतो. ज्यांनाही वेट लॉस करायचा असतो, पोटाचा घेर कमी करायचा असतो, त्या पेशंट जेव्हा जेवण सुरू करण्याच्या आधी दोन ग्लास गरम पाणी, गरम लिंबू पाणी घेऊन घेतात किंवा दोन ग्लास साधं पाणी घेऊन घेतात, तर पोटाचा जो अर्धा भाग आहे मित्रांनो किंवा अर्ध्याच्या जवळपास भाग आहे हा पाण्याने भरून जातो, जेवण फार कमी जातं आणि हळूवारपणे चरबी जी आहे पोटाभोवतीची, शरीराचं वजन हळूहळू कमी व्हायला लागतं. आयुर्वेदानुसार जेवणाच्या आधी पिलेलं पाणी शरीराला कुरुश करतं म्हणजे बारीक करतं, जेवणाच्या मध्ये घेतलेलं थोडं थोडं पाणी शरीराला मध्यम ठेवतं आणि जेवणाच्या शेवटी घेतलेलं जे पाणी आहे शरीराला स्थूल करतं म्हणजे जाड करत असतं. त्यामुळे नेहमी जेवणाच्या आधी या तीस दिवसांमध्ये ट्रान्सफॉर्मेशनसाठी आपल्याला दोन ग्लास गरम पाण्यामध्ये थोडं लिंबू टाकून जेवणाच्या आधीच घ्यायचं आहे. हळूवारपणे सवय होते पण डे वनपासून सुरू करायचं आहे. दुसरा महत्त्वाचा जो जीवनशैलीत आपल्याला बदल करायचा आहे तो आहे मित्रांनो साखरेचा. ज्यांनाही फार स्ट्रिक्टली जिद्दीने चिकाटीने वजन कमी करायचं आहे त्यांनी तीस दिवसासाठी साखरेला आपला शत्रू समजायचा आहे.
आयुर्वेदामध्ये सहा रस सांगितले निसर्गाने: मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. मधुर रस हा सर्वात गुरु सांगितलेला आहे, जड सांगितला आहे. जेव्हाही साखर कुठल्याही स्वरूपामध्ये जेव्हा आपण अन्नाच्या पेयाच्या रूपामध्ये शरीरामध्ये घेतो तेव्हा हीच साखर जी आहे चरबीची उत्पत्ती करत असते आणि कालांतराने चरबी हळूहळू वाढत जाऊन शरीरात जे इतर सिस्टीम आहेत त्यांना ही वाढलेली चरबी पोटाभोवती ब्लॉक करण्याचं काम करते. म्हणजे इतर सिस्टीमचं ते पोषण घडू देत नाही, जे शरीराच्या इतर भागाला ताकद देत असतात, त्यांचं नरिशमेंट करत असतात. त्यामुळे साखर आपल्याला प्रत्येक स्वरूपामध्ये तीस दिवसांसाठी तरी बंद ठेवायची आहे. मग तुमचा गोड सकाळचा चहा असू द्या, कॉफी असू द्या, तुमचे कोल्ड्रिंक असू द्या, लस्सी, आईस्क्रीम, कुठल्याही स्वरूपामध्ये जर कॅडबरी अशा कुठल्या स्वरूपामध्ये जे तुमच्या शरीरात साखर जाते ते सगळे मार्ग आपल्याला बंद करायचे. पेशंट कंप्लेंट करतात की तिसऱ्या चौथ्या दिवशीच जे आहे आम्हाला जेवण झाल्यानंतर असं वाटतं की काहीतरी गोड खावं. चार ते पाच दिवस वाटतं मित्रांनो, नंतर अजिबात काही वाटत नाही. तुम्हाला तिसऱ्या दिवसापासूनच जे आहे पोटामध्ये तुमचा फरक जाणवायला लागेल की पोटाचा घेर कमी होतोय जशी तुम्ही साखर स्टॉप करता ती. साखर जी आहे, जुन्या काळची साखर वेगळी होती, गूळ वेगळा होता, आजकाल केमिकलने साखर बनते. ही डायजेशन जी आहे, मेटाबॉलिझम तुमचं पूर्ण खराब करते आणि विकृत चरबी वाढवायला मदत करत असते, विकृत वजन वाढवायलाही मदत करत असते. त्यामुळे साखरेचा कुठल्याही प्रकारचा पदार्थ आठवून आठवून आपल्याला ब्लॉक करायचा आहे तीस दिवसांसाठी. तुम्हाला व्हिजिबल रिझल्ट दुसऱ्या दिवसांपासून मिळतील. इतका हा सुंदर प्रयोग आहे. तिसऱ्या जीवनशैलीच्या या पॉईंटकडे आपण वळू मित्रांनो, तो आहे मिठाचा. मीठ असं चार पाच व्यक्तींचा स्वयंपाक केला तर एक चमचा मीठ पुरेसं असतं, पण खूपदा आम्ही बघितलेलं आहे की ज्या पेशंटला बीपीचा वगैरे प्रॉब्लेम आहे ते खूप मीठ घेत असतात किंवा त्वचेचे विकारही असू द्या. पोट कमी करण्यामध्ये मीठ आपल्याला याच्यासाठी कमी करायचं आहे की मिठाचा एक मेजर प्रॉब्लेम आणि साईड इफेक्ट असा आहे की ते शरीरामध्ये पाणी धरून ठेवतं. पाणी धरून ठेवल्यासोबतच डायजेशनही मंदवतं आणि फॅट वाढवायला मदत करत असतं. तर मीठ जेव्हाही तुम्ही कर कमी करतात तर हळुवारपणे पोटाभोवती साचलेली चरबी आहे, सीटच्या भोवती साचलेली चरबी आहे, ती झटपट कमी व्हायला लागते. आणि ज्यांनाही मिठाशिवाय राहवलंच जात नाही असे पेशंट जे आहे मित्रांनो सेंधव मिठाचा वापर करू शकतात. साधं जे मीठ आपलं आहे आयोडाईज मीठ, याला स्टॉप करायचं आहे आणि कमी मात्रेमध्ये सेंधव मिठाचा वापर करायचा आहे, तर तितका छान तुम्हाला गुण येईल. ट्रीटमेंटचा सर्वात जीवनशैलीमध्ये तीस दिवसांच्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी आत्ता सांगेल तो आहे चौथा, तो आहे आहाराचा, म्हणजे आपल्या जेवणाचा. जर आपल्याला चरबी कमी करायची आहे, मेद कमी करायचं आहे तर आहारामध्ये आपल्या प्रोटीन असणं नितांत गरजेचं आहे. कार्बोहायड्रेट आपल्याला कमी करायचे आहे आणि चरबीने युक्त जे पदार्थ आहे तेही कमी करायचे. आता स्टेपल फूड आपल्या महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर ती चपाती, पोळी, फुलका, पराठा किंवा पुरी वगैरे आलं. पुरी वगैरे तर तशी कमी खाल्ली जाते, पण चपाती, पोळी, पराठा जास्त खाल्ला जातो. सर्वात पहिले आपल्याला गहू बंद करायचा आहे आणि जेवणामध्ये एक भात जो कंपोनंट असतो, तांदूळ असतो, तोही बंद करा आपल्याला स्टॉप करायचा आहे तीस दिवसांसाठी. अवघड जातं, मी पुढे आपल्याला ऑप्शन सांगेल. गव्हाचं असं आहे की तत्काळमध्ये संधान करतं, अतिपोषण करत असतं, तर गहू जेव्हा आपण स्टॉप करतो आपल्याला गव्हाची जागा पोळी चपातीची जागा आपल्याला ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा कुठल्याही प्रकारचं थालपीठ तुम्ही घेऊ शकतात. मिक्स ग्रेनचा आटा मिळतो, त्याचंही तुम्ही थालपीठ घेऊ शकतात. याने भरून काढायची आहे. सकाळच्या नाश्त्याची जर तुम्हाला नाश्त्याची सवय असेल तर ती सुरुवात तुम्ही मोड आलेल्या धान्याहून किंवा सलादहून करू शकतात. मोड आलेलं धान्य थोडंसं परतून घ्यायचं आहे, बिना तेलाचं, तेलाचाही वापर फार कमी ठेवायचा आहे. साखर आपण बंद केलेली आहे, मीठ आपण कमी केलं आहे आणि ज्वारी, दादर इतर जो आहे आपण सुरू केलेलं आहे. याच्यासोबतच सकाळचा नाश्ता जर तुम्ही स्प्राउट्सपासून म्हणजे मोड आलेले धान्य किंवा सलाड घेऊ शकतात एक छोट्याशा बाउलमध्ये. आणि दुपारच्या जेवणामध्ये जे आहे मित्रांनो, आपल्याला ज्वारी बाजरीची भाकर, त्यासोबत तुम्ही पिठलं घेऊ शकतात. पालेभाज्या आल्या, भरपूरशा पालेभाज्यांचे ऑप्शन असतात. फळभाज्या जितक्या पण आहे त्यांचा वापर करायचा आहे आपण. भोपळा, भेंडी, गिलके, दोडके, गंगाफळ, पडवळ असे भरपूरशा फळभाज्या आहेत, त्यांचा वापर करायचा आहे. कमी तेलामध्ये हे तयार करायचं आहे. ज्वारी, बाजरी आणि इतरही जे मिक्स ग्रेनच्या आट्याची थालीपीठ आपण फिरवून फिरवून घेऊ शकता एक महिन्यामध्ये. संध्याकाळच्याही जेवणालाही आपण तसंच करायचं आहे. खूपसे पेशंट असतात ज्यांना चहाची जास्त प्रमाणात तलफ होते, कॉफी वगैरे लागते, दूध लागतं, काही ना काही संध्याकाळी खायला लागतं. तर जोही तुम्ही चहा घ्याल मित्रांनो, या तीस दिवसांमध्ये तुम्ही ग्रीन टीवर शिफ्ट केलं तर कधीही चांगलं आहे. किंवा मग चहामध्ये आपल्याला साखर ॲड करायची नाही, कारण की आपण साखर तीस दिवसांसाठी बंद केली आहे. चहा तुम्ही कोरा चहा घेऊ शकता, त्याच्यामध्ये लिंबू ॲड करू शकता, तोही मदत करतो. संध्याकाळी जर भूक लागते तुम्हाला तर तुम्ही ताक ॲड करायचं आहे. ताक तुम्ही सकाळी घेऊ शकता, संध्याकाळी घेऊ शकतात. सकाळचे जे तुम्ही मोड आलेले धान्य किंवा सलाड घेता त्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही दही ॲड करू शकतात किंवा ताक ॲड करू शकतात. तर जे कच्चं अन्न आहे सलादच्या रूपामध्ये किंवा मोड आलेल्या धान्याच्या रूपामध्ये ते पचायलाही हलकं होतं. जेव्हाही आंबट रस आपण थोडासा ॲड करतो जेवणामध्ये तर फॅट वितळायला मदत होत असते. प्रोटीनचा एक रिच सोर्स आहे ताक आणि संपूर्ण अन्न, बऱ्यापैकी एक संपूर्ण अन्न दुधासारखंच ताक सांगितलं आहे ज्यांनाही वेट लॉस करायचा असेल, पोटाचा घेर जर आपल्याला कमी करायचा असेल. मी थोडक्यात रिपीट करेल, सकाळच्या नाश्त्यामध्ये मोड आलेले धान्य किंवा एखादा थालपीठ, पोहा, उपमा तुम्ही घेऊ शकतात. भात आपल्याला थोडा स्टॉप करायचा आहे, त्याच्यासाठी ज्वारी बाजरीच्या भाकरसोबत रात्रीचंही जेवण तसंच करायचं आहे. भाज्यांचं जे आहे डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे मित्रांनो. आता सर्वात शेवटचा मुद्दा आहे पाचव्या नंबरचा, तो आहे व्यायामाचा. आपलं सुरुवातीला शुगर झालं, पाणी झालं, मीठ झालं, प्रोटीनयुक्त आहार मी आपल्याला सांगितला. व्यायामही तितकाच अतिशय गरजेचा आहे. एक संपूर्ण व्यायाम जो आहे, जो बारा योगासन कव्हर करतो, तो आहे सूर्यनमस्कार. पाच सूर्यनमस्कारापासून आपण पोट कमी करण्यासाठी सुरू करू शकतात, ज्यांनाही शक्य आहे. आणि हळुवारपणे एक एक सूर्यनमस्कार एक एक दिवसाला वाढवत जायचा आहे, जितका शक्य होईल तितका. पंचवीस ते तीस सूर्यनमस्कारापर्यंत आपण पोहोचतो. ज्याही पेशंटला कमरेचा त्रास आहे, पोट जास्त प्रमाणात वाढलं आहे, जे वाकू शकत नाही आहे, तर सूर्यनमस्काराऐवजी असे पेशंटने वॉकिंग करायची आहे किमान पंचवीस तीस मिनिटांसाठी.
हे आज तीस दिवसांमध्ये काढलेले सूर्यनमस्काराची जर तुम्हाला गोडी लागली डिअर फ्रेंड्स, किंवा वॉकिंग करण्याची जर गोडी लागली तुम्हाला या ट्रान्सफॉर्मेशन करण्यामध्ये, शरीर कमी करण्यामध्ये, पोट कमी करण्यामध्ये, हा आजचा केलेला व्यायाम तुमची भविष्यातली एस आय पी असू शकतं. म्हणजे ही तुमची भविष्याची इन्व्हेस्टमेंट आहे. जे येणारे मोठे मोठे आजार आहे ते पण ॲट the बे ठेवतं, म्हणजे शरीरापासून लांब ठेवतं. बी पी, शुगर, हार्टचे प्रॉब्लेम्स, किडनीचे प्रॉब्लेम्स जे आहे हे लांब ठेवत असतं. त्यामुळे व्यायाम नित्य गरजेचा आहे. आपण औषधी कुठल्याही घेणार नाही आहोत. मी हे पाच पॉईंट तुम्हाला सांगितले, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिअर फ्रेंड्स, व्हिडिओ संपवता संपवता मी काही छोटे मोठे प्रॉब्लेम सांगेल की जे ज्यांचा पोटाचा घेर वाढला आहे त्यांना जास्त करून बघायला मिळतात. असे पेशंट जे आहे मित्रांनो, ज्यांचा पोटाचा घेर वाढला आहे, सीटचा आकार वाढला आहे किंवा शरीर बऱ्यापैकी वाढलेलं आहे, या लोकांना लवकर म्हातारपण येत असतं. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे, त्यांना मॅरिड लाईफमध्येही प्रॉब्लेम येतो. त्यांना भूक अतिप्रमाणात लागत असते, त्यांना तहानही अतिप्रमाणात लागत असते, यांना काही न करताही थकवा वगैरे येतो आणि इतरही भरपूर प्रॉब्लेम यांना होत असतात. त्याच्यात आणखी एक प्रॉब्लेम असा आहे की बैठ्या बैठ्याही अशा लोकांना खूप जास्त प्रमाणात घाम येतो आणि अति वाढलेले पोटचे जे प्रॉब्लेम आहे, ओव्हरवेट आयुर्वेदामध्ये अतिनिंदनीय व्यक्तींमधून उल्लेख केला जातो. डिअर फ्रेंड्स, चिकाटीने जर तुम्ही एक महिन्यामध्ये मी सांगितलेले हे जे पाच स्टेप्स आहे जर फॉलो केले, आपल्या पाण्यासोबतचा मीठ, प्रोटीनयुक्त आहार, एक्सरसाइज हे जर तुम्ही फॉलो केले तर हमखास महिन्याच्या शेवटी आपलं बारा ते पंधरा किलो वजन कमी होतं आणि चार ते पाच इंचाने जे आहे पोटाचा आकार, पोटाचा घेर आहे तोही कमी होतो. हा अनुभवसिद्ध योग आहे मित्रांनो. मी खूपशा माझ्या पेशंटमध्ये याचा वापर केलेला आहे. एकशे एकोणावीस किलोच्या लेडीजपासून त्यांचं वेट कमी होत होत नाईंटी थ्री के जीपर्यंत आलेलं आहे. आणि खूपशा ज्या मुली ज्यांचा प्रॉब्लेम वगैरे होते ओव्हरवेटचे किंवा पोटाचे, यांना फार सुंदर रिझल्ट येतो. जर तुम्ही हा पूर्ण प्लॅन फॉलो करताय, आपल्याला कुठल्याही पॉझिटिव्ह अनुभव होता तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हाचा इन्फॉर्मेटिव्ह होता, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता डिअर फ्रेंड. जर व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला गरजू मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो.